जत शहरासाठी तम्मनगौडा रवी पाटील यांनी सहा कोटी रुपये निधी दिलेला आहे. आज बघतो शहरातील छोटे छोटे जे समाज आहेत हे स्वतःच्या जागेसाठी आजपासून प्रत्येक नेत्यांना सांगतो की वंचित होते. आज पाटील साहेबांनी नऊ आणि एकूण तेरा समाजांना सभागृहाची सभागृह दिले आहेत, जेणेकरून ते स्वतःच एक जागा आणि स्वतःच्या मिटिंगच्या कुठल्याही गोष्टी ते स्वतःचं अस्तित्वासाठी होणार आहे. आणि अजून दोन समाजांच्यासाठी द्यायचे आहेत, एक बेलदार समाज आणि एक माळी समाजासाठी पाटील साहेबांनी सांगितले, त्यांचे उतारे आणून घेऊन त्या दोन समाज आहेत आणि उरलेले जे काही घटक समाज आहेत ह्यांच्यासाठी पाटील साहेबांनी त्यांना वैयक्तिक देत ठरले. आणि ह्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जत तालुक्यात कोणत्याही आमदारांनी ती प्रजापती ब्रह्मकुमारी ह्यांचा मोठा वर्ग असताना ह्यांना एका कुठं तर भाड्याच्या खोलीत काम करावं लागते, त्यांच्यासाठी बी रवी तम्मनगौडा पाटील साहेबांनी चांगलं देऊन पंधरा लाख रुपये त्यांना आपण चैतन्य कॉलेज देणार आहे, जेणेकरून त्यांचा महिलांना सगळ्या गोष्टी उपयोग करतील. पस्तीस लाख रुपये लिंगायत मशानभूमीसाठी द्यायचा आहे. जत शहरातील अनेक काही वंचित आपले बहुजनांचे समाज असतील ह्या सर्व समाजासाठी पाटील साहेबांनी करून येत्या काळात जे आता विधानसभा होणार आहे ह्यात आपल्याला पाटील साहेबांना आमदार म्हणून निवडून आणायचं आहे. आता आम्ही भावी आमदार म्हणतोय, परंतु जनतेने या छोट्या छोट्या समाजात ध्यानात घेता पाटील साहेब एवढे काम करत असतील तर उद्याचे येथे भावी आमदार आहेत आणि भावी आमदार झाल्यावर अजून किती समाजासाठी काम करतील हे समाजाने विचार करावे. आणि येत्या काळात अजून पाटील साहेबांकडून एक दहा कोटी रुपये निधी येईल, काही निधी आमचं नाव सांगतील तर थोड्या दिवसात दहा कोटी रुपये निधी अजून येणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.